आज इथं आलेत म्हणलं भेट घ्यावीच दादांची स्पेशल त्यासाठी.
काय वाटतं दादांचं एक भावाप्रमाणे
नाही, दिलदार मनाचा राजा माणूस म्हणतात ना, खूप ग्रेट माणूस आहेत.
भावाप्रमाणे आज प्रेम दिलं आणि कमी वेळात हे प्रेम तुम्हाला.
ह्याच्या अगोदरपासून त्यांचं प्रेम आहे आपल्यावर, सुरुवातीपासून ते मला योग्य मार्गदर्शन करत आलेत.
राजाचं फळ काय वाटतं ताई तुमच्या दावणीला आल्याच्या नंतर काही वाटतं का असं एक नाव लागल्याच्या नंतर?
राजाचा पळ अगोदरपासूनच आहे, पण त्याच्या संग थोडं अजून आपलं जोडली, त्यामुळं चांगली प्रगती आहे.
बाकीचे लोक जुडली, आपण जुडलो.
बरं, आगामी 16 तारखेला पुन्हा एकदा मानाचं मैदान.
घरचा साज पळेल 16ला किंवा 17ला घरचा साज पळेल. अर्जुन आणि राजा पळणार नाही मानत.
तुम्ही अंधश्रद्धेला मानत नाही असं वाटतं, म्हणूनच तुम्ही पायरा डिक्लेअर केला.
माझ्या दोन मुली डॉक्टर आहेत आणि मी अंधश्रद्धेकडे वळली तर मी समाजाला काय ज्ञान देणार, त्यामुळे तसं काही नाही.
100%. नक्कीच.
लिंबू नारळ हे सगळं काय नसते, बैल पळायला पाहिजे. आपण करून काय करायचं?
शेटजींकडे द्या, शेटजींकडे द्या, कारण की शेटजी नाही, शेटजी पण मोठा पार्ट आहे, शेटजी पाठीमागे आहे.
नाही नाही, काय नाही, असू द्या, चालू दे.
शेटजींना बऱ्याच गोष्टी या क्षेत्रातल्या अजून कळत नसतील कदाचित,
नाही, आता अजून मी तेवढं
थोडं थोडं
कारण शेटजी बोलता बोलता
डीप जात पण
शिकायला लागलेत.
बोलता बोलता बोलले की याच्यात काही काही गोष्टी त्यांना म्हणजे लक्षात येत नाही. शेटजी कसं बघता आज ताईंनी जे यश प्राप्त केलं, कारण की या क्षेत्रात महिला असतील, दादा जसं बोलले राहुल दादा, तसं महिला होत्या आणि आहे पण त्या मैदानापर्यंत झाप त्यांची नव्हती आणि आज ताईंनी हे सिद्ध केलं, कुठंतरी मैदानात येऊन कुठेतरी नाव तुमचं रोशन केलं. माणिक शेठ गायकवाड हे कुठेतरी उंचीवर नाव नेलं असं वाटतं का?
आता थोडक्यात सांगायचं, मैदान कसं बघतो तर हिच्या डोळ्यानं ही खुश झाली की मी खुश, जेवढी ही आनंद होईल तेवढी मी आनंद आहे.
हम्म. हम्म.
आणि या बैलगाडी क्षेत्रात ही बरोबर खरोखर उंचीवर पोचली का तर पोचलीच.
हम्म.
आता सर्वसाधारण सामान्य सामान्यमधला सामान्य शेतकरी सुद्धा ओळखतो, हां बाबा या उर्मिलता येत. म्हणजे आम्हाला कधी कधी सांगावं लागतं, हां हे बैलगाडा मालकी नाही, तिचा मी मालक आहे, त्यामुळं काही विषयच नाही. आणि तिचं कष्ट फार आहे, एवढं सोपं नाही.
हम्म.
आता काल गट निघाल्यानंतर मला वाटतं ती कंटिन्युअस बिझी होती. ते पैरे म्हणजे चिट्ट्या कुठल्या गटात पळायचं, कोणाबरोबर पळायचं, किती वाजता यायचं, ते सगळे टीमचं नियोजन लावणं, जेवणाची व्यवस्था करणं, ह्या सगळ्या गोष्टी ते एवढं सोपं नाही.
बरं.
ते मी बऱ्याच लोकांना सांगितले की आम्हाला कोणीतरी सांगितलं हे करा तरी होणार नाही, आपलं माझ्यानंतर होणारच नाही. म्हणजे काय जे लोक असं कधी कधी ट्रोल करतात ना, खरेदी घ्या किंवा करार वगैरे पहिले करायचे, पण त्यांनी वैयक्तिक ह्यात उतरल्यानंतर समजेल काय, म्हणजे बैल पळणं महत्त्वाचं नाही, त्याच्या मागं जे बॅकिंग लागतं ना, म्हणजे हिचं वैयक्तिक ते फार कष्टाचं आहे, एवढं सोपं नाही ते.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
नियोजन खूप महत्वाचं आहे.
नियोजन महत्त्वाचं आहे फार.
नक्कीच ताई, तुम्हाला कायम यश प्राप्ती राहो आणि तुमच्या दावणीला कायम गुलाल राहो आणि पुन्हा एकदा नवीन खरेदी काहीतरी प्रेक्षकांना ऐकायला मिळो भविष्यात. शुभेच्छा तुम्हाला.
नाही, आमच्याबरोबर सगळ्या छोट्या मोठ्या बैलगाडीवाल्यांना पण राऊंड यावा, कायम आम्हीच नाही, सगळे एकदा हिंद केसरी एक नंबरची झाली की सगळ्यांना नंबर यावा.
धन्यवाद.
नाही, मी गुलाल म्हटलो,
नाही गुलाल, हा गुलाल सगळ्यांना मिळावा.
गुलाल तुमचा दावणीचा हा हटो नाही ह्याच सदिच्छा. धन्यवाद.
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 2.
माईक हो,
हा तुमचं आहे का?
मी जाऊ का?
मॅडम नमस्कार.
2 मिनिट थांबा की. नमस्ते.
नमस्कार मॅडम. सर्वप्रथम तुमचं अभिनंदन की सलग दोन हिंदकेसरी मैदानामध्ये तुम्ही गुलालामध्ये राहिलेले आहेत, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हो, धन्यवाद. आनंद आहे. ही तिसरा हिंदकेसरीचा गुलाल आहे.
तिसरी हिंद केसरी बोला.
तिसरा हिंदकेसरी.
पेडगावला लागोपाठ 2 दिवस राहिला. आज नाही, पुसेगावला राजा नव्हता, अर्जुन होता.
पुसेगावचा एक नंबर त्यावेळेस
आज अजून गुलालात गाडी राहिली, आनंद आहे.
कंदूरचा राजा तुमच्या दावणीला आल्यानंतर काय बदल झाले?
बदल नाही, पण गुलाल अजून हटला नाही.
कायम गोलाला आहे.
आनंद आहे, चांगलं क्षण दिलेत. संघर्ष हा गुलालासाठीच आहे. यश प्राप्त होत चाललंय.
आजचा गुलाल तुम्ही कोणाला समर्पित कराल?
माझ्या पूर्ण टीमला.
हो, त्यांचं कष्ट भरपूर आहे.
हो.
सर, कुठंतरी कमी कालावधीमध्ये सर्वात जास्त नाव झालं असेल तर तुमचं झालेलं आहे. आणि मॅडम थ्रू असू द्या किंवा आता राजा आपल्या दावणीला आला आहे आणि तुम्हाला पण माहीत असेल की मथुरा फार्म चिंचाळे म्हणजे मथुरा हे तुमच्या आईचं नाव आहे. मॅडम आणि तुमचं आणि तुमच्या गावचं हे चारही नावं एका टायमिंगला एवढी फेमस झालेत, काय सांगाल सर?
तिचं कष्ट आहे, एवढं सोपं नाही.
बरोबर आहे. आणि तुम्ही मॅडम प्रत्येक वेळेस सांगत असाल की तुमची खंबीर साथ त्यांना आणि ते तुमच्या म्हणजे तुम्ही त्यांच्यासाठी एक देव म्हणून त्यांच्या पाठीशी कायम उभे असता.
नाही, पैसे देणं महत्त्वाची गोष्ट नाही, पैसेच पाहिजे असं काही नाही, पण ते करणं महत्त्वाचं नाही. समजा मी पैसे दिले आणि हिच्यानं ते नियोजन होईल तर काय पैसे करून फायदे. मी मस्त 1 करोडचा किंवा 51 लाखाचा 50 लाखाचा बैल घेतला, पण हिच्यानं ते नियोजनाचं जर कट निघाला, एवढं तुम्ही त्याच्याबरोबर 1-2 तास राहिले ना तुम्हाला तो किती टॉर्चर होतं ते लक्षात येईल.
बरोबर. बरोबर.
नाही, पण कसं आहे सांगा की नाही ते बरोबर आहे, पण पैसे पण खूप महत्त्वाचे आहेत.
भयानक आहे.
हा नाद खूप खर्चिक आहे. पण मला या बैलगाडी क्षेत्रानं जे जुने जाणते किंवा राहुलभाईसारखे, बापू आंबेकरसारखे असे अनेक मला साथी मिळाले की त्यांनी मला चांगलं मार्गदर्शन केलं.
बरोबर.
शेवाळे आबा असो, अजित जगताप शेठ असो, विजयभाऊ काळे असो, लय लोक आहे असे नाव विसरलं असेल आता कदाचित, पण लय लोकांनी सहकार्य केलं म्हणून लवकर इथपर्यंत पोचले.
विजयभाऊ तर आमच्या सावलीसारखे असतात.
ताई, कुठंतरी हे तुमचा आणि सरांचा स्वभाव पण त्या पद्धतीने, त्यामुळे माणसं पण तुम्ही लवकरात लवकर जोडली गेली तुमच्याबरोबर.
आता हे लोकांना सांगावं, मी कसं माझं
आता हा मग
बरोबर आहे.
सांगणार.
आपण ज्यावेळेस चार लोकांमध्ये फिरत असतो, आपण चर्चा करत असतो, 100% बैलगाडी मालक चालक 100% सांगत असतात की ताई आणि सरांचा स्वभाव हा अतिशय सुंदर आणि मनमिळाऊ अशा पद्धतीचा आहे, त्यामुळे इथपर्यंत तुम्हाला लवकर यश मिळालं आहे असं म्हणावं लागेल.
असं
आणि नंदींचा देखील आशीर्वाद तुम्हाला भेटतोय काय?
हो, नंदीचा आशीर्वाद कधीच म्हणजे वाया पण जात नाही, भेटतोय म्हणून तर कमी वेळेत आपल्याला खूप यश प्राप्त झालंय. माझ्या राजाचं तर घेतल्यापासून अजून गुलाल हटलाच नाही,
बोलायलाच नाही.
गुलाल हटला नाही.
समाधानी.
मी ज्यावेळेस पहिल्या बाईटमध्ये पण तुम्हाला म्हटलं की राजा ही तुमची लक्ष्मीच्या रूपात तुमच्या दारात आलेला आहे आणि आल्यापासून तो कंटिन्यू तुम्हाला गुलाल देतोय.
हो हो हो, म्हणू शकताय तुम्ही. हे जे गुलालाचा संघर्ष आहे ती राजानं संपवला थोडक्यात.
बरोबर.
मॅडम, एक महिला म्हणून आपण या बैलगाडी क्षेत्राकडे कसं पाहता?
सोपं नाही.
एवढं सोपं नाही, तरी पण म्हणजे काय म्हणजे करू शकतोय मी आता करते.
आता एक इथे 5-50 हजार लोक असतील, त्यात एकटं उभं राहायचं, एकट्यानं पुढं प्रेझेंट व्हायचं किंवा सगळ्या पुरुषांच्यात कुठं धक्काबुक्की सुद्धा शेवटी कमी जास्त होत असतं. शेवटी शेवटी 12 घरची 12 आहेत, कमी जास्त, पण असं कधी अनुभव आला नाही.
हे बॅकबोन आहे, त्यामुळे सत्य आहे.
नाही नाही, पण एवढं सोपं नाही.
नाही नाही, म्हणूनच मी हा प्रश्न का विचारला की आपल्याकडे बघून अजून एक नवीन नवीन महिला या क्षेत्रामध्ये याव्यात.
याव्यात, माझी पण इच्छा यावी. ती त्या आता शेणघाण भरडा करण्यापुरत्याच मर्यादित आहेत.
यायला पाहिजे.
त्यांनी पण यावं, आनंद घ्यावा, बघावं लाईव्ह क्षण. इथं ऑनलाईन बघून जे क्षण आपण आनंदित करू शकत नाही, इथं इथल्या इथं आपण सेलिब्रेट करू शकतोय ना आनंद.
आणि त्या ॲक्च्युली त्या खरं बैलाची सेवा करणारे असतात, म्हणजे
नाही, हा प्रश्नच मुळात ह्याच्यासाठी आहे की आपल्या महाराष्ट्राची परंपरा ही या मातीशी जोडलेली आहे आणि हे नंदी हे जे आपले म्हणजे महादेवाचे नंदी आहेत आणि या नंदींची पूजा, त्याच्यातून गोमातांची संरक्षण हे होतं आहे.
सेवा हो.
म्हणून मी हा प्रश्न तुम्हाला विचारला की आपण महिला म्हणून या क्षेत्राकडे कसं पाहताय आणि आपण महिलांना काय संदेश पोचवाल या माध्यमातून?
नाही, आता कसं आहे, बऱ्यापैकी महिला असं काही उन्हात रानात पण यायला त्यांना आवडत नाही. ती पण एक सत्य आहे, नाही असं नाही. पण तुम्ही जर जवळ येऊन बघितलं तर खरोखर हा म्हणजे आनंद देणारा खेळ आहे, चुरशीचा खेळ आहे, ईर्षा शिकवतोय, पण आनंद घ्यायचा, मस्त वाटतंय, यावं लोकांनी, पण हा लक्षात ठेवावं, खूप खर्चिक नाद आहे.
नियोजन शिकवतो, सगळ्या गोष्टी शिकवतो.
चालेल, धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.